माननीय आमदार मनोहरशेठ भोईर यांच्या वतीने शिवसेना नवीन शेवा शाखेतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि वह्या वाटप कार्यक्रम. शिवसेना नवीन शेवा शाखेतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि वह्या वाटप कार्यक्रम माजी आमदार मनोहरशेठ भोईर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. शैक्षणिक कार्यक्रमामध्ये दहावी, बारावी आणि विविध विभागातील पदवीधर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आलं. यावेळेस शिवसेना जिल्हाप्रमुख माननीय आमदार मनोहरशेठ भोईर यांनी आपलं मार्गदर्शन करत असताना म्हटलं की शिवसेना नवीन शेवा शाखेच्या माध्यमातून गेली छत्तीस वर्ष हा कार्यक्रम करतायत, त्याबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करतो आणि दोन महिन्यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी सर्वांनी सज्ज राहून भगवा फडकवण्यासाठी कामाला लागावे असे आवाहन त्यांनी केले. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळेस उपजिल्हा प्रमुख नरेश रहाळकर, महिला उपजिल्हा संघटिका ममता पाटील आणि विधी व न्याय सेलचे विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष खांडेकर आदींची भाषणं झाली. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तालुका संपर्क प्रमुख दीपक भोईर यांनी केलं. या कार्यक्रमास द्रोणागिरी शहर संघटक किसन म्हात्रे, कामगार नेते गणेश घरत, उपतालुका संघटिका मनीषा ठाकूर, सुजाता पाटील, विभाग संघटिका वैभवी पाटील, सरपंच सोनल घरत, माजी उपसरपंच कुंदन भोईर, ग्रामपंचायत सदस्य अशोक दरणे, सतीश सुतार, भूपेंद्र पाटील, मयुरी घरत, वैशाली म्हात्रे, प्रणिता भोईर, माजी उपसरपंच वनिता म्हात्रे, ज्येष्ठ कार्यकर्ते धनाजी भोईर, पंढरीनाथ भोईर, कमलाकर म्हात्रे, कमलाकर घरत, भालचंद्र घरत, वसंत घरत, माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री संतोष म्हात्रे, शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी उपस्थित राहिले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाखा प्रमुख शैलेश भोईर, उपशाखा प्रमुख अशोक म्हात्रे, भूपेंद्र भोईर, सुरेश पाटील, सिद्धेश म्हात्रे, दिलीप घरत, निलेश घरत, केशव घरत, प्रकाश म्हात्रे, परशुराम ठाकूर, रणजित घरत, महिला आघाडी शाखा प्रमुख वैशाली सुतार, जागृती घरत, मनीषा घरत, रेश्मा घरत, युवा सेनेचे शाखा अधिकारी रोशन भोईर, सचिव योगेश म्हात्रे आणि शिवसैनिकांनी मोठी मेहनत घेतली. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss.